नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 21 ऑगस्ट सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाच्या अपडेटविषयी अधिक जाणून घेऊया. पाठीमागील 2-3 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात मान्सून परतलेला आहे. उजनी धरण परिसरातही पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. असं असलं तरी काल दिवसभरात उजनी धरण परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र 35.6 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. एकूण आजपर्यंत सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 376.4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून उजनी धरण व परिसरातही 357 मिलीमीटर एवढा पाऊस आजपर्यंत नोंदवला गेलेला आहे. दर्शको, इथं आवर्जून सांगायची बाब म्हणजे काल दुपारी 2:30 वाजल्यापासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये घट करण्यात आली असून 2000 क्युसेकने पाणी हे मुख्य कॅनलमध्ये सोडण्यात येते. त्याचबरोबर भीमासिंहना कालव्यामध्ये होणाऱ्या विसर्गातही घट करण्यात आली असून काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून 200 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा या कालव्यामध्ये होतोय. आत्ताच हाती आलेल्या सकाळी 6:30 वाजताच्या अपडेटनुसार आता आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती पाहूया. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाची वाढ झालेली आहे. त्यामुळेच दौंड येथून येणाऱ्या उजनी धरणाच्या पाण्यामध्येही वाढ झालेली असून आज सकाळी 6:30 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 7092 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती आहे. त्यामुळेच उजनी धरणामध्ये आज सकाळी 6:30 वाजता 119.26 TMC एवढा पाणीसाठा झालेला आहे. त्यामधील 55.7 TMC एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा असून आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरण हे 103.79% एवढं भरलेलं आहे. दर्शको, आत्ताच सध्या आलेल्या अपडेटनुसार आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 105 क्युसेकचा विसर्ग होत आहे. दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होत असून आत्ताच सांगितल्याप्रमाणे बोगद्यामध्ये 200 क्युसेकचा विसर्ग तर मुख्य कॅनलमध्ये 2000 क्युसेकचा विसर्ग होत आहे. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून 1600 क्युसेकचा विसर्ग हा ऊर्जा निर्मितीसाठी वापरलेला जातो. तर उजनी धरणामधून भीमा नदीमध्येही 5000 क्युसेकचा विसर्ग होतोय. अशा प्रकारे आपण उजनी धरणामधून होणाऱ्या विसर्गाविषयीची माहिती घेतली. दर्शको, पाठीमागील 2 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी पाऊसही पडतोय. येणारे 24 तासही असंच ढगाळ वातावरण राहून काही ठिकाणी पावसाची शक्यताही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, आपण या उजनी धरणाचे अपडेट वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.